नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाने अतिवृष्टीसाठी 32,000 कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर केलं. या पॅकेज अंतर्गत शेतकऱ्यांना कोरडवाहूसाठी 8,500 रुपये, जी बागायतीसाठी याच्यापेक्षा जास्त आणि नंतर फळबागांसाठी वेगळं पॅकेज जाहीर केलं आहे. आता या सगळे देत असताना रब्बीची मशागत शेतकरी कशी करणार यासाठी राज्य शासनाने कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांना हेक्टरी 10,000 रुपये एवढी ही मदत देणार आहे. आता ही मदत कशी मिळणार याबाबत शेतकरी चिंतेत आहेत. शेतकऱ्यांना असं वाटतं कुठं अर्ज करावा लागणार की काय, किंवा कुठे फॉर्म भरावा लागणार, ॲप्लिकेशन करावं लागणार, या सगळ्या गोष्टींसाठी आता शेतकरी विचारात आहे. तर हे याचा विचार न करता शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम त्यांच्या फार्मर IDला लिंक असलेलं बँक खातं आणि बँक खात्याला लिंक असलेला तुमचा आधार कार्ड, हे फक्त 3 डॉक्युमेंट्स हे शेतकरीसाठी कृषी विभाग गोळा करत आहे सध्या तरी. आता हे सगळे डॉक्युमेंट्स गोळा केल्यानंतर शेतकऱ्यांना रब्बीसाठी त्यांची मशागत आणि त्यांच्या पेरणीसाठी किंवा मशागत, पेरणी आणि त्यांना इतर सवलतींसाठी बी बियाण्यांसाठी जी काही मदत द्यायला पाहिजे ती कृषी विभागामार्फत देण्यात येणार आहे, असं या 10,000 रुपयांचं गणित आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID आहे आणि ॲग्रीस्टेकच्या माध्यमातून तुमच्या DBTच्या अकाउंटमध्ये हे तुम्हाला 10-10 हजार रुपये असे हे ट्रान्सफर करण्यात येणार आहेत. याला मित्रांनो दिवाळीपूर्वी हे देणार असल्याचं यांनी सांगितलं, पण ज्या पद्धतीने एक कामकाज सुरू आहे तर दिवाळी याला होऊन जाईल आणि कुठंतरी आज नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर होतील अशी शक्यता इथे वर्तवण्यात येत आहे. तरीही ज्या शेतकऱ्यांनी अजून फार्मर ID काढलं नसेल तर लवकरात लवकर काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला या 10,000 रुपयाचा फायदा होईल. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.